अपेक्षा आता जनता ठरवेल की जनतेला काय अपेक्षित आहे जनतेला पंचवीस वर्षापासून सत्तेत असलेले दादाराज पुन्हा हवेत की नवीन चेहरा आहे जो त्यांच्यासाठी आवाज उचलायला रस्त्यावर यायला तयार आहे रणनीती कशी असतात रणनीती एकच आहे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ज्यांच्याकडे अमाप संपत्ती आहे शेतकऱ्याच्या टळूवरचं लोणी खाऊन ज्यांनी संपत्ती कमावली त्यांच्या विरोधात एक शेतकऱ्याचं पोरग शेतकऱ्याच्या बांधावर झालेलं प्रस्थापितांच्या विरोधात उभं राहिलेले कष्टकारी शेतकऱ्यांचं पोरग एक रुपये खर्च न करता अत्यंत कमी खर्चामध्ये जनमानसापर्यंत जात आहे पोहचत आहे आणि प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय मराठा आरक्षणामध्ये आपण भूमिका घेतली होती पाटलां पाटलांनी लोकसभेच्या निवडणुकीपासून दूर राहण्याचा निर्णय घेतला आहे तो अतिशय योग्य आहे पण या ठिकाणी जनसामान्यांच्या भावना लक्षात घेऊन की काँग्रेस आणि भाजपपेक्षा काहीतरी वेगळा पर्याय हवा म्हणून या ठिकाणी आम्ही पर्याय दिला पर्याय कसा असणार पर्याय अपक्ष उमेदवार असणार आहे जो तुमच्यासाठी लढू शकतो वेळप्रसंगी रस्त्यावर येऊ शकतो शेतकऱ्यांचा आकांत त्या लोकसभेमध्ये मांडू शकतो तुमच्याकडे हिंगोली जिल्ह्याचा विकास आराखडा रावसाहेब पाटलांनी इथं विकासाचा धडाका लावला होता खूप विकास केलेला काय विकास केला आहे मला सांगा ना तुम्ही त्यांच्या जवखेडा गावामधून एक डांबरेल रस्ता आणला सिमेंट रस्ता म्हणून जालन्याचा विकास झाला का आज शिक्षण व्यवस्था जालन्याची कोलमांडली आहे पत्र्याचे कॉलेज या जालना जिल्ह्यात आज आहे या जालना जिल्ह्यामध्ये आरोग्य व्यवस्था नाही एखाद्या बाईचं ऑपरेशन डिलिव्हरी करायचं सिजर डायरेक्ट प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये करतात दोन दोन तीन तीन लाख रुपये घेतात पोरांना प्यायला शुद्ध पाणी नाही पंधरा पंधरा दिवसाला पाणी याय लागले कधीही लाईट जाते कधीही लाईट येते काय विकास केलाय आहे दादांनी तुमचा प्रचार कसा असणार प्रचार माझा जनता करणार आहे जनतेपर्यंत मी चिन्ह पोहोचवण्याचं काम करणार आहे जनता हाही बदल घडवून आणणार आहे माझ्याकडं प्रचार प्रसार करायला सुद्धा संपत्ती नाही सोशल मीडियाच्या माध्यमातून तरुण पोरांच्या मित्रांच्या माध्यमातून मी प्रचार प्रसार करणार आहे चिन्ह कोण पाचणार